दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 10 वाजेच्या सुमारास मुंबई–आग्रा राष्ट्रीय महामार्गावर शिरपूर तालुक्यातील सांगवी ते पनाखेड दरम्यान खासगी प्रवासी बसला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झालाय. या अपघातात एका 4 वर्षीय चिमुकलीचा मृत्यू झाला असून 5 प्रवासी गंभीर जखमी झाले. मृत चिमुकलीचे नाव दिव्या कृष्णा शर्मा वय 4 असे आहे, तर जखमी प्रवाशांमध्ये रामकिशन गुजर वय 25, बाबू शंकरनाथ योगी वय 36, मुकेश गोपाल शर्मा वय 25, अमोल वय 25 आणि प्रकाश भामलाल गुजर वय 22 अशी नावे असून सर्वजण राजस्थान येथील असल्याचे सांगण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकहून अजमेरकडे जाणारी MP 10 ZG 9892 क्रमांकाची खाजगी प्रवासी बस सांगवी पनाखेड दरम्यान जात असताना अज्ञात वाहनाने बसला जोरदार धडक दिली. धडकेचा आवाज इतका भीषण होता की काही वेळासाठी परिसरात एकच गोंधळ उडाला. या अपघातात बसचा एक बाजूचा भाग पूर्णपणे छिन्नविच्छिन्न झाला, ज्यामुळे खिडकीजवळ बसलेले प्रवासी गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीस, शिरपूर तालुका पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. 2 रुग्णवाहिकेद्वारे जखमींना तातडीने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टर संदेश आगडे यांनी तपासून 4 वर्षीय दिव्या शर्मा हिला मृत घोषित केले. 4 गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी धुळे येथे हलविण्यात आले असून एका जखमीवर शिरपूर येथे उपचार सुरू आहेत. दरम्यान शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू व अपघाताची नोंद करण्यात आली असून अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
कहाँ से बैठे थे आप?
मालेगाव.
कहाँ जा रहे थे?
भीलवाड़ा.
भीलवाड़ा.
हो.
कैसे हो गया ये?
अभी ना जाना, भगवान जाने.
आप अंदर थे?
हाँ.
आप कहाँ जा रहे थे?
नासिक से आ रहे थे, अजमेर जा रहे थे.
आप कंडक्टर हो?
हाँ.
क्या कैसा हुआ ये हादसा?
ये पता नहीं, मैं अंदर पैसेंजर को बिठाने गया था और एकदम से या तो टेलर्स वाला दबा लिया, उसमें जाके वो हो गया.
हाँ हाँ. हाँ. ड्राइवर कैसा है?
ड्राइवर का पता नहीं है सर.